तुमचा शब्द निगेटिव्ह नाही.
नाही नाही हो का, कधी पण जाग्यापेक्षा मार्केटला मंदी आ- जरी झाली तरी जाग्यापेक्षा पंचवीस तीस जास्त पुढंच आहे.
हा प्लस पॉइंट आहे.
फक्त मंदी होणार आहे हे मी कधी सांगितलं, पावसामुळेच होणार आहे, नाही तर मालामुळे मंदी होणार नाही.
हा. हा.
आणि आजही गुजरातमधले माल असतील त्याला पस पसंती देत नाही, महाराष्ट्रातल्याच मालाला पसंती देतात खाणारा सुद्धा ग्राहक.
हा, मग हेच मला म्हणायचं, तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ टाकायचं बंद होताल ना त्या दिवशी आणि खूप शेतकऱ्यांना लय त्रास होईल माहिती आहे का?
हा.
चेष्टा नाही करत मी माझ्या हिशोबानं.
नाही नाही मी <laughs> नाही का मी का मी हो का मी जी आहे ती सद्यस्थिती खरीच टाकणार आहे आणि मला कोणी त्याच्यापासून अडू शकणार नाही, कारण मी माझ्या इथं जे चाललेलं आहे आणि बाजारात बाहेरचे चाललेलं आहे त्याचा अभ्यास करूनच टाकतोय.
लय त्रास होईल लय. म्हणजे
तसा दुसऱ्यांनी टाकावं, मंदी होणार आहे ह्या या कारणाने मंदी होणार आहे सांगावं.
हा. कारण नाही ते सांगत.
हो, कारणाने.
कारण कोणी आता मी त्यांना विचारलं ना का रेट वाढू शकत नाही तर त्यांनी कारण नाही सांगितलं मला.
हा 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 हा
मग आता तुम्ही कसं म्हणला रेट वाढू शकते, वातावरण हे झालं, तुम्ही सगळं कारण सांगितलं डिटेलमध्ये, पण ते कारण सांगू शकत नाही.
हा हा हा
ते रेट वाढायचं बी कारण सांगू शकत नाही, ते कमी व्हायचं बी सांगू शकत नाही ते.
गाडीवर बघ. हा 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 हा
मग ह्यांना काय माहिती आहे त्यातलं?
हा
काहीच माहिती नाही ना थोडक्यात.
हा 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 हा.
आज तुम्ही पुरेपूर त्याच्यावर अभ्यास करून बोलताय. आज शेतकऱ्यांशी एवढ्या, आज एकच नाही, ऑल महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांशी संवाद साधताय तुम्ही.
नक्की नक्की नक्की.
हा, आणि आज मी खरंच एवढं व्यापारी बघितलं, एवढं ही बघितलं, पण आज तुमच्या व्हिडिओ सारख्या कमेंट किंवा तुमच्या व्हिडिओ सारखे व्ह्यूज कुठल्याही शेतकऱ्या कुठल्याही व्यापाऱ्याला बघितलेले नाहीत.
हा हा. नक्की नक्की नक्की.
आणि मी आज प्रत्येक शेतकरी तुमच्या प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बघत असतो.
हा.
एवढा भारी कमेंट असतो, म्हणजे एवढं खरंच माणूस, प्रत्येक माणूस खुश असतो तुमच्या त्या सांगण्यावर.
<laughs>
हा, हे आपल्याला आवडलं त्यामुळं.
हा.
आणि खरंच म्हणजे मी मी स्वतः, दुसऱ्या कोणाचा काही संबंध नाही, मी स्वतः तुमच्या नुसतं या व्हिडिओ आणि तुमच्या सांगण्यावर आज पूर्ण टोटली विश्वास ठेवला आणि ते सगळं खरं ठरलं. काहीही त्यात खोटं ठरलेलं नाही.
नक्की. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं नाही माझ्याबद्दलची वाह वाह करा, बोला.
हम्म.
तुम्ही आज चार लोकांना शेतकऱ्यांना सांगत असाल, आज माझ्याशी संवाद साधताना सुद्धा माझी आज तुम्ही जी क्लिअरिटी आहे ती बोलताय.
हम्म.
आणि
हो, क्लिअरिटीच बोलतोय, काही त्यात ज- काहीच विषय वेगळा बोलत नाही.
आणि मी हेही सांगतो की माझं आज तारीख किती आहे, अं, सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हम्म. हम्म. हा.
सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आलाय. मी तुम्हाला दिवाळीपर्यंतचं भविष्य सांगितलेलं आहे. कसल्याही परिस्थितीत कुठूनही जादूची कांडी फिरवली तरी माल महाराष्ट्र सोडून बाहेर तुम्हाला ह्या क्वालिटीचा मिळणार नाही.
हा.
नंतर राजस्थान चालू झाल्याच्या नंतर थोडासा इफेक्ट होईल, तोपर्यंत आपले माल कमी झालेले असतील.
हा. हा हा. मग ते मला काय म्हणायचे आता आपलं अं, तुम्हाला एक विचारायचं होतं मला.
हा, पण आपल्या हम्म. हा.
आता आपला पाऊस अं, एक दोन दिवसात कमी येईल.
हा.
पाऊस कमी आल्यानंतर ना मार्केटमध्ये चेंजेस होतील बऱ्यापैकी.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
शंभर नाही, मी म्हणतो एक पार दोनशे टक्के.
हा ना.
हा, दोनशे टक्के ह्यासाठी सांगेल की शंभर टक्के आपली बोली भाषा झाली.
हा.
डबल ह्यासाठी सांगतो तुम्हाला शंभर आणि शंभर की आज पावसामुळं बागा गडबडून तोडल्या गेलेल्या आहेत जास्त. आणि दुसरी गोष्ट, लोक थांबून थांबून बाबा पावसामुळं मंदी झाली म्हणून सहा सात
हा.
This call is now being recorded.
सात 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 महिने होऊन गेलेले आहेत. त्या बागा आता थांबू शकत नव्हते, ते गेलेले आहेत.
हो.
हा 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 सात महिन्याच्या सात महिन्याच्या हा.
मग तेच तेच विचारायचं होतं आपल्याला की आपण आता तुमच्या सांगण्यावरून, तुमच्या व्हिडिओवरून आपण सोमवार ते एक चार पाच दिवस अजून पुढे ढकलले.
मी सांगितलं ना तुम्हाला, पाऊस उघडला आणि माल त्या इच्छित स्थळी पोचला तर त्याच्यामध्ये व्यापारी जे दोन रुपये धाडसानं आपल्याला देणार आहे, हे का देणार आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं की अं, आपल्याला अडचण हीच इथे, एकच मिनिट
हा. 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 हम्म.
हा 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 ह्याच्या- ह्याच्यामध्ये अडचण ही इथे आहे की आपल्याला आता पाऊस आणि तिथलं जे क्लायमेट पर्यंत ह्या ओल्या मालाचं पोहोचणं, ह्या दोन गोष्टी सोडल्या तर मला असं वाटतं की बाजारामध्ये मंदीला अं, रोखायला हेच म्हणजे कारण होतील की सुका माल चालू झाला की मंदी रोखली, बाजारात तेजी आली, माल वाढणार नाहीत.
हा. हा. हम्म. हा. हा.
आलं लक्षात? माल वाढणार नाहीत.
आत हम्म.
महाराष्ट्रातले कोणत्या एरियातले सांगा मला की ह्या एरियामध्ये आता जास्त माल आहेत, मला सांगा एखादा एरिया.
आता मालच राहिले नाहीत ना, मालच राहिले नाहीत आता. आता आमच्या एरियात सुद्धा माल राहिले नाहीत तिथं कुठं.
मग मला तेच म्हणायचे की प्रत्येक गावातला सर्वे घ्या, गावात कुठंतरी चार दोन चार दोन बागा राहिलेले आहेत आता.
हम्म. हो.
हा, बागा राहिलेल्या नाहीत.
हा, मग त्याच्यानुसारच म्हणलं आज मार्केटला गोटी एक ते साठ सत्तर रुपये.
हा.
आज ही तर रियालिटी आहे, ह्याच्यात काय विषय नाही.
हम्म.
हे समोर समोर आहे.
नाही नाही.
आज जर त्या साठ सत्तर रुपयाच्या गोटीला जर आज हमी भाव तुमचा मोठ्या जर डाळिंबाला दोनशे अडीचशे ग्रामच्या जर साठ सत्तर भेटत असेल तर त्याचा गोटीचा तुमच्या ऐंशी नव्वद पर्यंत जाणार आहे.
हा. आज एकशे दोन रुपये गुटी गेलेली आहे आणि वर दोनशे ऐंशी गेलेला आहे.
हा.
त्या शेतकऱ्याचा तो सिलेक्टेड माल होता, त्यांना एकशे शहात्तर रुपयाचा ॲव्हरेज पडलेलं आहे आणि बदल्यासकट त्यांना एकशे त्रेचाळीस रुपयाचा ॲव्हरेज पडलेला आहे.
हा. हा.
पण तो माल देखना माल आहे आणि त्या शेतकऱ्याने गेल्या दहा बारा वर्षात पंधरा वर्षात आपल्याला सोडून कधीही जागेवर बाग दिलेली नाही.
हम्म. हा, मग आपण बी गेल्या वर्षी दिली नव्हती. गेल्या वर्षी बी तुमच्याकडेच घेऊन आलतो.
हो हो हो. हम्म.
आता ह्या वर्षी बी तुमच्याकडे जाणार आहे. आपल्या भागात काय विषय म्हणजे असं रोगराई अजिबात तसलं काय भानगड नाही. इकडे आम्ही माळ आलाय, पूर्ण प्युअर माळ आलाय.
काही काही अडचण नाही. हो का, जे आपल्या तकदीरात लिहिलेले आहे त्याला कुणी आडवे येऊ द्या, ते बदलणार नाही. तुमचे यावर्षी पैसे बनणार. ही काळ्या दगड्यावरची पांढरी रेघ आहेच.
पडणार पैसे.
हा, म्हणून म्हणलं आता तुमच्या हिशोबानं किती अजून एक किती दिवस ठेवावं तुम्हाला?
फक्त एक अठरा तारखेचा पाऊस सुटू द्या, म्हणजे कमी होत्या दोनच दिवसाचा, म्हणजे आज सोळा आहे, उद्या काहीतरी सतरा का अठरा सांगितलेली आहे ना.
हा हा, सतरा अठरा.
तुम्हाला दुसऱ्या दिवशीच करंट दिसेल किंवा कदाचित उद्याच तुम्हाला मार्केटमध्ये बदल झालेले दिसतील जागेवरती सुद्धा, कारण पाऊस वाढणार म्हणलं जागेवर सुद्धा सौदे टाईट व्हायला चालू होतील.
हा ना. हा. अहो आज मला तरी एक दोन दोन तीन व्यापाऱ्यांचा फोन आलं, पण मी सांगितलं आपली बाग दाखवायचीच नाही.
हा, जागेवर टाईट व्हायला चालू होईल आणि बिचाऱ्यांनी जागेवरती जर दिला चांगला रेट ना, मी म्हणतो मार्केटला नका पाठवू, जागेवर द्या, फक्त मोकळं मार्केट पहा.
हा हा. आज जाग्यावर नाही तीच घेत. गेल्या वर्षी बी मला असंच केलं, लय दमावलं जाग्यावर. जाग्यावर पाक पाडून पाडून मागते ते. जाग्यावरचा आणि मार्केटचा लय फरक आहे. जमीन आसमानाचा. गेल्या वर्षी मला इथं शहाऐंशी रुपयाने मागितली होती, माझी सत्त्याण्णव रुपयाने विकली. सरासरी ॲव्हरेज पडलं मला मार्केटमध्ये.
बर बर बर.
हा, एवढा माझा फरक पडला गेल्या वर्षी. गेल्या वर्षीचा माझा अनुभव सांगतोय तुम्हाला, एवढा माझा फरक पडला, सत्त्याण्णव रुपये शहाऐंशी म्हणजे अकरा रुपये किलो मागे फरक पडला.
हम्म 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 हम्म. हा.
त्यामुळे माझं जाग्यावर द्यायचं असं म्हणजे हीच होऊन गेलं मनातनं, पूर्ण डाऊन झाली इच्छा. एक तर K D Chaudhari market Pune, विषय एवढाच.
ज्यांनी केडी चौधरी K. D. Choudhari मार्केटला माल टाकलाय ना, त्यांनी जागेवर कधी देणं पसंतच केलं नाही.
हा,
तुम्ही हा.
कधीच नाही, कधीच नाही. आता आमच्या मामांचा माल आलता बघा मागच्या एक महिन्यापूर्वी, जयप्पा कोळेकर म्हणून, त्यांचा काय तर दोनशे तीस रुपयाने विकला होता काहीतरी समथिंग.
हम्म. हा. हम्म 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 हम्म.
दोनशे तीस, एकशे ऐंशी, दीडशे रुपये निघला तो दर बी चांगलं होतं.
हा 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 हा.
हा, त्यांना बी आम्ही सांगितलं होतं की बाबा तुम्ही तिकडे घाला म्हणून, केडी चौधरीकडे माल घाला, तुमचं बिनधास्त पैसे होऊन जातील म्हणून.
काही अडचण नाही, तुम्ही दोन दिवस जाऊ द्या, मला परवा दिवशी फोन करा. तुम्हाला जागेवर पण रेट मागायला कोण आले असतील आजूबाजूला आणि मार्केट पण वाढलं असेल, एवढंच सांगतो या निमित्तानं.
हा, शंभर नाही काय काय करावं ते सुधरत नाही, पावसामुळे सुधारायचं बंद झालं.
हा हा.
आणि तुमचा व्हिडिओ बघितला की नियोजन पुढचं काय, दोन दिवसात नियोजन कसं करायचं पुढच्या ते लगेच लक्षात येतंय.
<laughs> अरे वा वा वा, छान.
आणि म्हणून मी आज सकाळ व्हिडिओची वाट बघत होतो, ती सध्या स्थितीचा व्हिडिओ बघितला, त्याच्यावरनं बी म्हणलं आता जा ठीक आहे तुमचं ओके मध्ये एकदम.
हा हा
पण जरा आता म्हणलं पावसाने इकडे तिकडे होतंय, ते कुठं पाऊस पडतोय कुठं पडत नाही.
हा.
आपल्याकडे काय नव्हता दोन दिवस, आज पाऊस चालू झालाय आपल्याकडं.
कोणतं गाव आपलं?
अ, सातारा म्हसवड,
अच्छा, माण तालुका.
माण तालुका, दुष्काळी तालुका.
बर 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 बर.
पण आमच्या चांगले पावसाने हजेरी लावली हा. आजच लावली, दोन दिवस नव्हता, दोन तीन दिवस.
जिथं दुष्काळ होता ते निसर्ग आहे ना, न्याय न्याय देतो तुमचं.
नाही नाही, तुमच्याकडून खूप चांगला न्याय भेटतोय साहेब, एकदम तुमचा आभार आहे खरंच.
हा हा.
करल तेवढं कौतुक तुमचं कमी आहे व्हिडिओ बघितल्यानंतर ना.
बर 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 बर
म्हणजे एक चालना देते आमचे जे आणि नवीन, आम्ही आता काही जुने शेतकरी नाही, एक दोन वर्षापूर्वीपासून शेतकरी आहे, म्हणजे काय डाळिंब शेतकरी.
बर.
पण तुमचा असं व्हिडिओ बघितलं अजून वेगळी चालना, वेगळीच काहीतरी भेटत जाते चांगली चालना.
<clears throat> एक लक्षात घ्या की आपण <clears throat> एवढी मेहनत करतो आणि हातातोंडाला घास आला की कोणतरी सांगा जरा बाजार पडलेत, देऊन टाक ह्या रेटमध्ये आणि
हो. अहो मी आज दुपारी माझ्याकडे व्यापारी आलते, मी त्यांना बोललो ते साहेब चौधरी साहेब काय सांगते तर तुम्ही काय सांगताय, ते म्हणले तुम त्यांचं काय, अहो म्हणलं का ते रेट काय ते किंवा ते मार्केट झालेलं आहे काय ते डुप्लिकेट दाखवतात का?
बर.
त्यांना मी व्हिडिओ दाखवला एक, हे मार्केट बघा आणि तुम्ही मागताय काय म्हणलं, तुम्ही आज साठ आणि पासष्ट रुपयाने जाग्यावर मागताय आणि आज तोच माल म्हणलं नव्वद आणि पंच्याण्णव शंभर पर्यंत विकतोय म्हणलं K.
हा हा. हा हा हा.
D.
हम्म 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 हम्म.
Choudhari Dalimb यार्डला.
हा.
काय तुम्ही मग ते म्हणले विकून द्या, नाही म्हणलं चालतंय मार्केटला नेतो म्हणलं, काय इथं आमच्या देणं होत नाही तुम्हाला.
हा.
आज आम्ही एवढं कष्ट करायचं ते एवढे तळमळीने सांगतेत, आज शेतकरी कष्ट करतोय असा करतोय तसा करतोय, मग त्यांना खंत आहे तेवढे तुम्हाला नाही का म्हणलं, तुम्ही विचार का करत नाही म्हणलं, मग तुम्ही सगळा तुमचा जे काय सगळ्या गोष्टी आहेत ते काढून तुम्ही आम्हाला रेट देताय.
हा. हो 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 हो.
हा आणि म्हणलं मग त्यांना काय तोटा फायदा आहे का नाही, मग ते तोटाच करून घेतात का? ते आज व्हिडिओ बनवतात एवढे शेतकऱ्यांना सांगतात, मग ते स्वतःचा तोटा करून सगळं सांगतात का?
हा. <laughs>
मग हे आज मी आज बोललो त्यांना एक व्हिडिओ दाखवला एका व्यापाऱ्याला, ते म्हणला काय नसते, म्हणला मला तर बोलला एक की रेट वाढलं काय झालं तर म्हणला मी तुझ्या सालानं राहील म्हणला.
बर बर. हा. बर बर.
हा आणि मी त्याला बोललो की एक चार दिवसात रेट वाढते तर हे तुला मी आज म्हणलं तुझा नंबर घेतला, हेच तू व्हिडिओ आणि ह्याच्या सकट तुला म्हणलं मी फोटो पाठवतो म्हणलं मार्केटला नेलेलं, हा ह्याच्या सकट सगळं पाठवतो म्हणला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्या मला म्हणला तो जर का तुम्ही तेवढ्याने विकलं तर म्हणला मी तुमच्या सालानं राहीन. ठीक आहे म्हणलं, तर मी जे व्हिडिओवर विश्वास ठेवलाय ते अजूनपर्यंत तर माझ्या अंदाजाने त्या व्हिडिओचा विश्वास वाया गेलेला नाही.
पहिली गोष्ट, ज्यावेळेस साठ सत्तर गोटी चाललेली आहे, तुम्ही त्या गोटीच्या बाजारात आजही साठ रुपयांनी जर सौदे मागत असाल, सत्तरनी मागत असाल, ऐंशीनी मागत असाल.
हा हा मग तेच ना, मग मी तेच बोललो ना साहेबांपाशी म्हणलं गोटी जाते सत्तर रुपये साठ रुपये, आज मी बघतोय म्हणलं, मग ते म्हणले एवढे नाही जात आणि एखादीच घालवतात गोटीन, एखादी नाही म्हणलं सर सकाळ आज बी जाऊ दे म्हणलं मी साहेबांकडं, म्हणलं माझा कंटिन्यू कॉन्टॅक्ट चालू आहे म्हणलं, आज जरी गेलो तरी म्हणलं माझ्या आज सुद्धा म्हणलं गोटी मी साठ सत्तर नाही इकून येतोय म्हणलं, तुम्ही काय घेऊन बसलाय म्हणलं.
हा. हे बघा, आज काय आपण शंभर आणि दोनशे कॅरेटचा व्यापार करत नाही. देशातला लोडर आपल्या बरोबर काम करतोय.
हा
आठ आठ दहा दहा हजार कॅरेट आपण विकले, तुमच्या नजरेसमोर त्या व्हिडिओ आहेत.
आहेत म्हणलं, दोन वर्ष झालं मी साहेबांच्या संपर्कात आहे बोललो, आज नाही म्हणलं दोन वर्षापासून आहे म्हणलं मी.
आणि आ- आणि आज मी नाशिकमध्ये आलोय, तर नाशिकची पण व्हिडिओ चेक करा, तर ती पण सुटली असेल का मला माहित.
हा नाशिकचे पडले, नाशिकचे बघितले मी.
हा, तर नाशिकला मी स्वतः आहे. एवढे शेतकरी समाधानी आहेत. शेठ आम्ही जाग्यावर देत होतो पण.
अहो शेतकरी तिथं येऊन समाधान आहे, आम्ही व्हिडिओ बघून समाधान आहे साहेब, खरं सांगायचं म्हणजे तुमचा व्हिडिओ ऐकलं का खरंच झोप लागते अशी चांगली, नाहीतर झोप लागत नाही.
<laughs> अरे वा वा. अच्छा.
आज जर का तुमचा व्हिडिओ पडत नाही तर आज सकाळ काय झालंय मार्केट आणि काय चाललंय मार्केटला काही समजत नाही, संध्याकाळ टेन्शन येतंय झोपताना.
हा.
पण तुमचा व्हिडिओ बघितला का ती शांत झोप लागते की बाबा पुढचं नियोजन काय तर साहेब सांगतेत, त्या नियोजनानुसार आपण जिवंत आहे कुठेतरी.
अरे वा. हा. हा.
असे एक वाटतं स्वतः जीवाला.
नक्की नक्की नक्की.
पण तुमचा व्हिडिओ पडत नाही त्या दिवशी असं वाटतं की साहेबांनी आज व्हिडिओ टाकला नाही म्हणजे आज काहीतरी वेगळं घडलंय.
नाही का आता वेगळं असं घडलं, काल दोन दिवस एवढा पाऊस होता आमच्याकडे पुणे जिल्ह्यात, त्या ठिकाणी इंटरनेटची सेवा बंद झाली होती, फोन लागत नव्हते.
हम्म. हा हा काहीतरी विषय तेच झालता, मी बी फोन करत होतो, तुमचा फोनच लागलेला नाही.
हा, फोनच लागत नव्हते. आणि कालचे जे काही लोकांनी ट्राय केलं दिसत आहेत, पण मला लावताच येत नव्हते. आज दिवसभर मी नाशिकला मिटिंगामध्येच आणि बाकीच्या कामामध्ये मी बिझी राहिलो. मुद्दा माझा असा आहे की आज तुम्ही माझ्या शब्दावर विश्वास ठेवताय म्हणजे माझी जबाबदारी वाढलेली आहे.
हा. हो, जबाबदारी वाढली.
आज मी गुरुवारी व्हिडिओ सोडली होती की तुम्हाला अचानक माल शॉर्ट दिसतील आणि तसंच शुक्रवारी माल कमी आला, रविवारी कमी आला, पण मागच्या हप्त्यामध्ये शेतकरी घाबरले होते की तेरा तारीखला पाऊस सांगितला, काय होतंय काय नाही, म्हणून मागच्या आठवड्यात फुल दररोज माल येत होता.
हा. हो. हा. हो.
पण आता काय जादूची कांडी नाही प्रत्येक गावातले.
ते मी त्याला एक नाही साई वीस ते पंचवीस व्हिडिओ तुमचे डाउनलोड केलेत.
हा हो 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 हो. Hello hello
hello हॅलो.
hello, हा बोला बोला बोला.
अहो त्यांना मी एक वीस पंचवीस व्हिडिओ तुमचे डाउनलोड केलेत, त्यांना सगळे व्हिडिओ दाखवले शेजानी, ह्या व्हिडिओ नुसार इथं हे घडलंय, ह्या व्हिडिओ नुसार इथं हे घडलंय, ह्या व्हिडिओ नुसार इथं हे घडलंय, आणि आज हा माणूस अंदाज कसा चुकीचा सांगू शकतो?
हा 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 हा
हा, हे त्यांना समोर तोंडाने सांगितलं तर त्यांनी मला एकच त्यांनी चॅलेंज केलं की तुमचा हा माल तुम्ही गोटी फक्त साठ ते सत्तर रुपयांनी विकून दाखवा, मी तुमच्या चालान राहीन.
हा.
तर मी काय बोललो की आम्हाला आता आम्ही मान्य केले की बाबा आपली साईज किती अडीचशे तीनशे पर्यंत आहे मॅक्झिमम पर्यंत, पण तुम्हाला आज आपली शेती म्हणजे एकदम उमाटावर डोंगरात आहे, एकदम ह्याच्यात आहे, तिथं आपण एवढं कष्टानं करतोय, एवढा खर्च करतोय, तुम्ही स्वतः तोंडाने सांगताय की शेतकरी आपल्याला आहे करतो, म्हणलं हे माणूस एवढा तळमळून सांगतो, मग तुम्हाला का माहीत येत नाही की बाबा यात आपल्याला मोठाही माल मिळतोय, ह्याचाही रेट लावून व्यवस्थित घ्यावं असं काय?
हो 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 हो. हा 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 हा.
ते बोलले नाही ह्याच्यावर होत नाही. म्हणलं हे माणूस का येडा म्हणून सांगतोय, त्याला येड लागलंय म्हणलं. आणि याच्यावर म्हणलं शेतकरी आज एक विश्वास नाही, त्याच्या खाली कमेंट बघा म्हणलं शेतकऱ्यांच्या.
पहिली गोष्ट, कुणी बी माल घ्या नका घेऊ, मग आपण शेतकऱ्याला नाव नको करू बाबा.
हा,
ज्या वेळेस झाड लावलं म्हणजे सहजासहजी त्याला डाळिंब आलेली नाही,
येत नाही हो, रक्ताचं पाणी होत.
रक्ताचं पाणी करावं लागतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आमचं हुरूप वाढवण्यापेक्षा आम्हाला मायनस करतोय तू.
हा मायनस मग तेच होत आहे ना. आज मला म्हणजे खूप मायनस केलं म्हणून आज मी तुम्हाला फोन करायची वेळ आली की मी त्यांना टोटली तुमची आज हिस्ट्री दाखवली, टोटली एक पंधरा दिवसाची, पूर्ण पंधरा दिवसाची हिस्ट्री दाखवली.
हा हा
नाही हिस्ट्रीतलं म्हणलं काहीही चुकीचं झालेलं नाही. आता एखादा दिवस पाऊस इकडे तिकडे झाला साहेबांच्या बोलण्यानुसार, ते होतच म्हणलं, ते देवाला बी काय सांगू शकत नाही, देव बी कुठल्या गोष्टीचं, पण जे काय दुसऱ्या गोष्टी आहेत ते ॲक्युरेट घडले ते म्हणलं.
हा हा आता मी तो मी मार्च एप्रिललाच सांगितलं होतं की ह्या वर्षी जर बाजार पडले तर ते पावसाने पडतील, पण असं काही कुठे एवढा माल नाही.
हा.
पण जे शेतकऱ्यांनी आता तुम्हाला आठवत असेल एकवीस जुलैला पाऊस सांगितला होता, त्याच्या अगोदरच सोळा जुलैला जागेवर मंदी केली व्यापाऱ्यांनी.
हम्म. हो.
हे कुठलं गणित?
केले हा, आणि मग तेच ना
आणि पाऊस आला पंचवीस जुलै ते अठ्ठावीस जुलैला, आणि त्यानंतर पाऊस उघडला आणि त्यानंतर लगेच करंट झाला.
अठ्ठावीस जुलैला हा, करंट झाला.
तुम्ही प्रत्येक तारखा चेक करा. आणि आज तेरा तारखेच्या हिशोबाने त्यांनी पाऊस सांगितला, पण त्याच्या अगोदर सुद्धा तेजी होती आणि पाऊस झाल्याच्या नंतर दोन दिवस पावसात सुद्धा, काल पण तेजी आहे, आज पण तेजी आहे पुण्यामध्ये.
हा.
आणि विशेष म्हणजे अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे आता माल राहिलेले नाहीयेत. फक्त घाबरले घाबरले होते म्हणून माल एकतर मार्केटला येत होते किंवा ते कमी जास्त करून जागेवर देत होते.
नाही येत राहिले. हा. मग मी काय त्यांना बोललो की साहेब बोलते तुम्ही थांबा, रेट वाढतेत, तुम्ही गडबड करू नका, राहणारा माल असेल तर राहून द्या ना, तुम्ही काय त्याचा विचार कर.
हो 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 हो.
मग मी त्यांना ते बोललो, ते मला बोलले की जिंदगीत रेट वाढू शकत नाही ह्या वर्षी तरी. हम्म.
पण मग काय गोटीच्या रेटमध्ये आम्ही सौदे करायचे?
हम्म. हा, सौदे करायचे का? मग म्हणलं तुम्ही समजा आमच्या जागेवर तुम्ही असता बाय चान्स, तुम्ही शेतकरी असता तर तुम्ही काय केलं असतं?
हम्म.
माझं एक तास तुमच्या त्या व्हिडिओवरनं एक तास त्या संग मी बांधलो. ते म्हणे अशक्य आहे का असं आहे का, म्हणलं ते माणूस आज नाही, म्हणलं तुम्ही आज बिझनेसला करत असाल, ते माणूस किती दिवसापासून म्हणजे लगेच कळतं ना नॉलेज, म्हणलं तुम्हाला कळायला पाहिजे म्हणलं.
हा. हो का, मी स्वतः पस्तीस वर्ष व्यापार करतोय आणि आमच्या फर्मला पन्नास वर्ष झालेले आहेत.
हा.
त्याचे आम्ही ब- दर दिवस मी सांगतोय पन्नास वर्ष झाले म्हणून मी व्यापाऱ्यांना काही अजून मोबदला आमच्यातलं कष्टातला अजून देऊन बाबा तुम्ही शेतकऱ्याला न्याय द्या. हे मी
आज म्हणलं त्या माणसाच्या शाखा किती आहेत म्हणलं, नाशिकला आहे मार्केट, इकडं पुण्याला आहे, इंदापूरला आहे, टोटली मार्केट आहे म्हणलं. त्या प्रत्येक मार्केटमध्ये कुठं चुकीचं काय आढळत नाही म्हणलं.
हो का, राजस्थानला आहे, गुजरातला आहे, तुम्ही मधल्या व्हिडिओ त्यांना पहा.
हम्म.
आणि माझा काय मुद्दा आहे, मी कुठल्याही शब्दात म्हणलेलं आहे माझ्याकडे माल टाका तुम्ही, मोक मोक
हा. कधीच नाही, कधीच नाही, एकाही व्हिडिओ मध्ये गावणार नाही एकाही.
हा, मोकळं या.
हा.
तुमचं जर जाग्यावरती रेट जास्त असेल तर जाग्यावर द्या, पण आपण फसायचं नाही.
हा. हम्म. कसायचं ना, का हा कसायचं नाही.
हा, म्हणजे आपण जर फसलो तर मला सांगा पंचवीस पंचवीस तीस तीस रुपये किलोची वाढ होते. आता शेतकरी आजही दुपारी मला नाशिकमध्ये म्हणला, शेठ मी पंधरा दिवस चाललेलो आहे, पण जाग्यापेक्षा मला पंचवीस आणि तीस रुपये किलोची वाढ इथं झाली.
हम्म. अहो साहेब त्याचाच विषय आहे ना. आता मला सांगा साठ आणि बासष्ट रुपये ना आज तर तो मार्केटला नेला तर माझ्या हिशोबानं तुमचं मार्केट बघितलं का नाही, त्या हिशोबानं शंभरच्या आणि नव्वदच्या खाली मालच येत नाही.
हम्म.
गोटी जाईल साठ सत्तर, हा, पण तेवढ्याच्या खाली माल येत नाही.
शंभर टक्के.
आणि आज जर हे जर सगळं साठ रुपयाने द्यायचं म्हणलं तर किती मोठी फसवणूक आहे.
का फक्त हे दोन दिवस पावसाचे जाऊ द्या हो, सतरा अठरा तारखेपर्यंत पाऊस सांगितला, एकदा वातावरण कोरडं होऊ द्या. हे माल जे सुकलेल्या अवस्थेत ते दिल्लीपर्यंत, पंजाबपर्यंत, जम्मूपर्यंत पोहोचू द्या.
हा.
आपला व्यापारी त्याच्यावर तुटून पडणार आहे.
हा.
फक्त ओले मालामुळे थोडेसे दोन दिवस बागेत बागेत राहू द्या माल, काही गडबडून नका करू, कुणाला कमी द्यायची गरज नाही.
मग ते तुमच्या साहेब तुमच्या व्हिडिओमुळे मी आठ ते दहा दिवस झाला आज की तुमच्या सांगण्यावरून तुमच्या शब्दावरून मी आज दहा दिवस झालं माल ते तोडायचा ह्याचा विषय डोक्यातनं काढून टाकलाय.
हम्म.
ते आज वडिलांनी आणलं होतं, एक व्यापारी आला होता, त्याचं ते दाखवलं, पण मी व्यापाऱ्याला सुद्धा दाखवायचं बंद केले.
हा. हा.
हा, व्यापारी सुद्धा नाही.
हां, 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 हां.
व्हिडिओ बघणे, संध्याकाळी व्हिडिओ बघणे, ठेवणे आणि सकाळी वडील काय म्हणलं तर नाही चला जाऊन दे पुढं, पाऊस आहे ठीक आहे, बघितलं माझ मी नियोजन लावतो लगेच.
हां. हं. हां, हां.
पण ज्या दिवशी व्हिडिओ बघत नसेल त्या दिवशीच मला गोळ होतो जरा, असा विषय होतो.
हां, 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 हां. <laughs>
व्हिडिओ बघितला का लगेच पुढचं नियोजन लावतो मी, नाही दोन दिवस थांबा. आता आज तुमचा व्हिडिओ बघितला, पाऊस उघडू द्या, आज विषयच क्लोज करायचं म्हणलं डोक्यातनं.
हां.
फक्त एवढंच म्हणलं आज मार्केटला काय आपल्याला पुण्याचं दिसलेलं नाही.
नाही पडलेली व्हिडिओ चेक करा. नाहीतर मला हाय करा.
हम्म.
मी तुम्हाला अ, YouTubeची ती व्हिडिओ टाकतो.
बर बर चालतंय मग, तसं करतो मग. पण साहेब खरंच खरंच तुम्ही आमच्यासाठी एक देव माणसासारखा आहे.
मला हाय करा, हाय करा. <chuckles> अरे वाह!
म्हणजे एक खरंच शेतकऱ्याच्या पाठीशी कोणी नाही तर कोणी आज उभा आहे ठामपणे.
हां.
एक आम्हाला अभिमान आहे ह्या गोष्टीचा.
नक्की.
आणि ह्या तुमच्या ह्या गोष्टीमुळे आज आम्ही संध्याकाळ निवांत झोपू शकतोय, नाहीतर झोप लागत नाही आम्हाला की बाबा हे व्हिडिओ ऐकलं की निगेटिव्ह एकही शब्द सापडत नाही याच्यात.
नक्की, नक्की. हे हां, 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 हां.
महत्वाचा प्लस पॉइंट आज शंभर टक्के thank you sir. असं व्हिडिओ रोजच्या रोज बनवा आणि रोजच्या रोज आम्हाला व्हिडिओ टाकत जावा युट्यूबला.
चालेल. काय? <laughs> चालेल.
एवढं महत्वाचं करा, दुसरं काय नाही पण एवढं तरी महत्वाचं करा खूप.
चालेल, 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 चालेल.
ओके ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.